नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
4 दिवसाच्या नंतर सोलापुरात कांदा लिलाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांच्या गेले 4 दिवस काम बंद आंदोलनानंतर सोमवारी कांदा लिलाव सुरू झाला. 4 दिवस लिलाव खंड पडल्याने सुमारे 32 कोटींची उलाढाल झाली नाही. दरम्यान या संपामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असताना आता दर कोसळल्यामुळे त्यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. सोमवारी पहाटे माथाडी कामगारांनी दाखल झालेला कांदा वाहनातून उतरविला. सकाळी 6 ते 9पर्यंत कांद्याचे वजन करण्यात आले आणि त्यानंतर लिलाव झाला. एकूण 472 माल मोटरीतून 47,216 क्विंटल कांदा दाखल झाला होता. लिलावाद्वारे कांद्याला प्रति क्विंटल कमाल दर 4530 रुपये तर सर्वसाधारण दर 1800 रुपये मिळाला. किमान दर प्रति क्विंटल 300 रुपये होता. यातून सुमारे 8 कोटी 49 लाख रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. गेल्या 18 डिसेंबर रोजी कृषी बाजार समितीमध्ये सुमारे 43,000 क्विंटल कांदा दाखल झाला असता त्यास प्रति क्विंटल कमाल दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये मिळाला होता. रविवारच्या साप्ताहिक सुट्टीमुळे सलग 4 दिवस कांदा लिलाव न झाल्यामुळे सुमारे 32 कोटींची आर्थिक उलाढाल थंडावली होती. त्याचा फटका शेतकरी आणि व्यापारी यांना बसला.
2000, 2050, 21, 21.